सर्वांना नमस्कार. राजधानी न्यूज सोलापूरमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पिंपळनेर ग्रामस्थांच्या वतीने आज गावातील मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. श्री अरुण ज्ञानदेव फुगे यांना Dysp पदी प्रमोशन झाल्याबद्दल, श्री ज्ञानेश्वर अधिकराव आवारे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून सहाय्यक अभियंता पदी निवड झाल्याबद्दल, त्याचप्रमाणे श्री सूरज तानाजी पेटकर यांची MBBS पदवी प्राप्त केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. प्रथम गावातून हलगी वाद्य वाजवीत मिरवणूक काढण्यात आली. सत्कार समारंभावेळी आदरणीय सतीशदादा पाटील, आदरणीय बिभीषण तात्या डांगे, उपसरपंच नितीन भोगे, विजयकुमार लोंढे, राहुल गोडसे, दत्तात्रय पेटकर, बिभीषण साडेकर, भीमराव अण्णा बनगर, सचिन लोंढे पाटील, दीपक लोंढे पाटील, नामदेव सरकाळे, धनंजय मोरे, साडेकर गुरुजी, रघुनाथ फुगे, कीर्तिसिंग लोंढे, शहाजी लोंढे गुरुजी, राजाभाऊ मोहिते, हनुमंत पेटकर, महालिंग गोडसे, सतीश आवारे, विक्रम फुगे, संदीप गोडसे, विठ्ठल महाडिक, उत्तरेश्वर पेटकर, सुदर्शन पेटकर, नागनाथ फुगे गुरुजी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
या पिंपळनेर नगरीमधले दुसरे MBBS doctor झालेले आहेत. अशा या तिन्ही सत्कार मूर्तींचा सत्कार पुणे शासनाच्या
यावेळी गणेशवाडी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पालवण फुगेसाहेब यांचे मित्रमंडळी, त्याचप्रमाणे नरसिंगपूर सरपंच, त्याचप्रमाणे सतीशबापू आवारे, त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
अशक्य नाही. तसं 11वी 12वीला त्यांनी माळीनगर या ठिकाणी 11वी 12वी केली आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी इंग्लिश समजतच नाही म्हणून पिंपळनेरला निघून आले.
यावेळी राजाभाऊ मोहिते, शहाजी गुरुजी, साडेकर गुरुजी, राहुल पेटकर, साडेकर बाई, नागनाथ फुगे गुरुजी या सर्वांनी भाषण केले.
नानांच्या लक्षात आला, हा काही शाळेत जातच नाही. नानाने फोन घेतला आणि सांगितलं, शाळेत जातो का कसं. आणि मग परत पुणे साहेब बारावीला गेले आणि बारावी झाली, पुन्हा बार्शीला गेले, BSc केमिस्ट्री झाले.
त्याचप्रमाणे मान्यवरांपैकी सूरज पेटकर आणि अरुण फुगे साहेब यांनी भाषण केले.
तिथं सुद्धा फर्स्ट इयर मध्ये 3 विषय गेले, एक वर्ष वाया गेलं. पण शिकायची काय कुठली सोडली नाही. ही सत्य परिस्थिती आहे. मी एक त्यांचा क्लासमेट आहे, पण मला सगळ्या गोष्टी या माहित आहेत.
तर आपल्या मुलांना काय केलं पाहिजे? खऱ्या अर्थानं आवारे साहेबांचा, पेटकर साहेबांचा, फुगे साहेबांचा आदर्श घेतला पाहिजे आणि त्या दृष्टीने पिढी निर्माण झाली पाहिजे. आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं शिक्षणाशिवाय माणसाला किंमत नाही, शिक्षणाशिवाय माणूस मोठा होत नाही. आता आम्ही फुगे साहेबांचे क्लासमेट तुम्हाला सांगतोय, आम्ही 10वी पर्यंत इंग्लिशमध्ये 35 मार्क पाडणारा विद्यार्थी, कसं तरी इंग्लिशमध्ये पास होणार. योगायोग असा झाला, पूर्व परीक्षेला 33 मार्क पडले होते आणि 2 वाढून पास झालो होतो.
पिंपळनेर सर.
आपण जर विचार केला तर मी प्रथमतः आता साळुंके यांनी सांगितलं.
नसून आपल्या गावाचा, आपल्या गावातला सगळ्यांचा, गावाने दिलेल्या आजपर्यंतच्या प्रेमाचा.
आपल्या परिसरातील नवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Rajdhani News Solapur या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.